कधी घातलो असा?
नाही, किमान वेतन नाही त्यांचा.
थांब. पगार कधी घातलो असा? आम्ही संप ह्या केल्यानंतर मध्यवर्ती यानंतर घातले असा. म्हणून तुम्ही पण त्यांना सहकार्य करायचं की तुम्ही पण बंद करायचा. टोटल हे बघ, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडलं नाही ना, आपण संपूर्ण नाक दाबायचा.
सगळ्या फॅमिली सहित. हा, तुम्ही काय करू नका, स्टेज बीज काय मंडप बिंडप त्याची सगळी जबाबदारी मी घेतलो, तुमका काही त्रास नाही. तुम्ही फक्त थंयसर एकजुटीन थंयसर शेवटपर्यंत राहू आहे, नाहीतर असा करशात की गुळू गुळू त्यांनी सांगल्यान गुळू गुळू, ह्यांनी सांगल्यान गुळू गुळू, तसा करताले तर आता सांगा.
आता सांगा. हा, काय बघा अगोदर.
हा, तो आधी काय तो विचार करा, नाही तर कोणतो तरी नेत्याचा फोन येतलो, असं काय बाबू करतोय, ते असं काय करतात, तुमचं ह्या करतोय काय आपला जर असा तर आधी काय ती चर्चा करा आणि नंतर आमका सांगा. पण एकदा त्याच्यात तुम्ही जर उतरल्यात तर आम्ही शंभर टक्के असो तुमच्या बरोबर, पण तुम्ही त्याच्यात तुमच्यात मतभेद आमका दिसता का म्हणे, आणि तसा जर असा तर बाबा रावांका आता सांगा उगा.
नाही नाही, आता नको, संध्याकाळी सांगा.
येतात ना, मग दोन दिवस असे कोण भेटणार नाही.
सोमवार बरोबर हा, सोमवार.
कंपल्सरी ऑफिस चालू होईल.
ए रवी, बारा बाकीची अडचण येते.
नाही, पगार घातला ना तर मग उपोषण करूया. कशासाठी? बाकीचे जे विषय असेल ते बैठक करून. गणपतीच्या अगोदर कामगारांनी, नगरपरिषद कंत्राटी कामगारांनी संप पुकारला आणि तो संप पुकारल्यानंतर त्याला आम्ही सगळे, मी होतो, सुरेश बोगटे, विलास जाधव, अजून काही नगरसेवक वगैरे एकत्र येऊन हे गणपतीच्या अगोदर होणं हे योग्य वाटत नाही होतं आणि ते थांबावं म्हणून प्रांत अधिकाऱ्यांकडे कामगारांची बैठक घेतली गेली आणि बैठकीमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण त्याचा चांगला असा तोडगा काढून कामगारांचा तात्काळ पगार काढू, कारण गणपती सण हा कोकणातील सगळ्यात मोठा सण असतो आणि प्रत्येक कामगारांच्या घरामध्ये गणपती बसलेले होते. अशा वेळी त्यांचा पगार काढला गेला आणि त्याचा उद्रेक म्हणून परवा पंधरा तारीखला संपावरती बसण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कामगारांची, कंत्राटी कामगार यामध्ये कोणतीही चूक नाही, परंतु प्रशासन इथं टोलाटोली करतं. गेले एक वर्ष ह्या sawantwadi नगरपरिषदेमध्ये मुख्याधिकारी नाही. एक महिन्यामध्ये एक बाई आली, त्यांनी दोन तीन माड तोडले, परत माडाची झाडं समोरची तोडली, परंतु दोन महिन्याभरात त्यांनी बंद करून गेले. एक एक महिना एक एक वर्षभर ह्या नगरपरिषद मुख्याधिकारी हे दुर्दैव मानावं लागेल. आणि कामगारांना न्याय देण्यासाठी पुढच्या पंधरा तारीखला, पंधरा उद्याच्या पंधरा सप्टेंबरला आम्ही उपोषणाला बसून बेमुदत कायम उपोषणाला बसून त्या दिवसापासून कंत्राटी कामगार काम बंद करते.